ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. पाच कारणांचे हेतूही पाचच आहेत. ओव्या आहेत तीनशे चौपन्न ते तीनशे पासष्ट आणि गीतेचा श्लोक आहे पंधरावा. भगवंत न्याय्य व अन्याय्य कर्मामागे असणारे पाच हेतू सांगत आहेत.
श्लोक पंधरावा. शरीर वांग मनोभिर्यत् कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचैते तस्य हेतवः. न्यायाला अनुसरून म्हणजे विहित अथवा न्यायाला सोडून म्हणजे निषिद्ध असे जे जे कर्म मनुष्य शरीर, वाणी आणि मन यांच्या योगाने करीत असतो त्या त्या कर्माचे हे पाच हेतू आहेत.
तरी अवसाता आली माधवी, ते हेतू होय नव पल्लवी, पल्लव पुष्पपुंज दावी पुष्प फळाती.
हे पहा, अकस्मात वसंत ऋतू आला तर तो वृक्षवेलींना नवीन पालवी उत्पन्न करण्यास कारण होतो. त्या नव्या फुटलेल्या पालवीतून पुष्पांचे गुच्छ दृष्टोत्पत्तीला येतात व ती फुले फलांची प्राप्ती करून देतात.
का वर्षीये आणि जे मेघू, मेघे वृष्टी प्रसंगू, वृष्टीस्तव भोगू सस्य सुखाचा.
अथवा वर्षा ऋतू मेघांना आणतो, मेघांच्या योगाने वृष्टी होते व वृष्टीमुळे धान्यापासून मिळणाऱ्या सुखाचा भोग होतो.
नातरी प्राची अरुणाते विये, अरुणे सूर्योदय होये, सूर्य सगळा पाहे दिवो जैसा.
अथवा पूर्व दिशा अरुणाला विते, अरुणाच्या योगाने सूर्योदय होतो व सूर्याच्या योगाने ज्याप्रमाणे सगळा दिवस उजाडतो,
तैसे मन हेतू पांडवा, होय कर्म संकल्प भावा, तो संकल्पू लावी दिवा वाचे चागा.
त्याप्रमाणे अर्जुना कर्मासंबंधी संकल्प होण्याला मन हे हेतू आहे व अरे तो कर्मसंकल्प वाचेचा दिवा लावतो, म्हणजे वाचेकडून बोलण्याची क्रिया करतो.
मग वाचेचा जो दिवटा, दावी कृत्य जाताची या वाटा, तेव्हा करता रिगे कामठा कर्तृत्वाचा.
मग वाचेची ती मशाल सर्व कर्मांचा रस्ता दाखवते तेव्हा कर्ता म्हणजे जीव कर्तृत्वाचा व्यापारात सापडतो, म्हणजे कर्ता कर्तृत्व बुद्धीने कर्म करू लागला असता त्याचेकडे कर्तेपणा येतो.
तेथ शरीराधिक दळवाडे, शरीराधिका हेतूची घडे, लोह काम लोखंडे निर्वाळी जे जैसे.
तेथे शरीरादी समुदाय शरीराधिकांस हेतूच आहे, जसे लोखंडाची वस्तू लोखंडानेच तयार करावी.
का ताथू वाचा ताणा ताथू घालिता वैरणा तो तंतूची विचक्षणा होय पटू.
अथवा हे चतुर अर्जुना, तंतूच्या ताण्यामध्ये आडवा तंतू भरीला घातला असता तोच तंतू वस्त्र होतो.
तैसे मन वाचा देहाचे कर्म मनादी हेतूची रचे रत्नी घडे रत्नाचे दळवाडे जेवी.
रत्नाचा आकार म्हणजे पैलू वगैरे जसा रत्नांनीच तयार केला जातो त्याप्रमाणे मन, वाचा आणि देह यांचे कर्म मन वाचादी हेतूंकडूनच तयार होते.
एथ शरीरादिके कारणे तेची हेतू केवी हे कोणे अपेक्षिजे तरी तेने अवधारिजू.
येथे शरीराधिक कारणे तीच हेतू कशी होतात हे जाणावयाची जर कोणी इच्छा करत असेल तर त्याने ऐकावे.
ऐका सूर्याची या प्रकाश हेतू कारण सूर्यूची जैसा का उसाचे कांडे उसा वाढी हेतू.
ऐका, सूर्याच्या प्रकाशाला कारण व हेतू जसा सूर्यच आहे अथवा उसाचे एक कांडे जसे उसाच्या दुसऱ्या कांड्याच्या वाढीला हेतू असते.
नाना वाग्देवता वानावी ते वाचाची लागे कमवावी का वेदा वेदेची बोलावी प्रतिष्ठा जेवी.
अथवा वाचेच्या देवतेचे म्हणजे सरस्वतीचे जेव्हा वर्णन करावयाचे असते तेव्हा वाचेचाच उपयोग करावा लागतो अथवा वेदांचा मोठेपणा जसा वेदांनीच सांगावा.
तैसे कर्मा शरीराधिके कारण हे कीर ठाऊके परी हेची हेतू न चुके हेही येथ.
याप्रमाणे शरीर, वाचा व मन ही सर्व कर्मांची कारणे आहेत हे सर्वांस पक्के माहीत आहे. परंतु ही अधिष्ठानाधिकात येऊन गेल्यामुळे हेतूही होतात यातही काही चूक नाही.
भगवंतांनी सांगितलं की कर्म घडून येण्यास शरीर, जीव, इंद्रिये, प्राणशक्ती व इंद्रियांच्या देवता ही पाच कारणे आहेत. पंधराव्या श्लोकात सांगतात की मनुष्य न्याय्य, अन्याय्य अथवा निषिद्ध जे कोणतेही कर्म शरीर, वाणी व मन यांनी करतो त्या कर्माचे हेच पाच हेतू आहेत. हेतू व कारण हे शब्द समानार्थी म्हणून वापरले जातात. त्यामुळे सर्वच टीकाकारांनी या दोन शब्दांचा अर्थ एकच मानलेला आहे. परंतु ज्ञानदेव हेतू व कारण या दोन शब्दांचे अर्थ भिन्न मानताना दिसतात. तेराव्या श्लोकावरील टीकेत त्यांनी म्हटले होते की आणि पाच कारण दळवाडे जीही कर्माकारू मांडे तो हेतुस्तव घडे पाचा आथी. येर आत्मतत्व उदासीन हे ना हेतू ना उपादान ना ते अंगे करी संवाहन कर्मसिद्धीचे.
ज्या पाच कारणांच्या समुदायाकडून कर्मास सुरुवात होते तीच कारणे हेतू असल्यामुळे ते हेतूही उघड उघड पाचच आहेत. या कारणाहून वेगळा जो आत्मा तो अलिप्त असून कर्माच्या उत्पत्तीचे निमित्त कारण अथवा उपादान कारण तो होत नाही अथवा तो स्वतः कर्म पार पाडण्याचे कामी सहाय्यही करत नाही. तैसे पाच हेतू मिळणे पाचेची इही कारणे की जे कर्मलतांची लावणी आत्मा सिना. त्याचप्रमाणे हे पाच हेतू एकत्र आल्यावर या पाचच कारणांकडून कर्मरूपी वेलीची लावणी केली जाते. आत्मा त्या कारणाहून व क्रियेहून निराळा आहे. ज्ञानदेव हेतू म्हणजे निमित्त कारण व कारण म्हणजे उपादान कारण असा या दोन शब्दात भेद करतात. भगवंतांनी श्लोकात अधिष्ठानादी पाच कारणे सांगितली आहेत, पण पाच हेतू कोणते ते मात्र सांगितलेले नाही. पण अधिष्ठानादी ही पाच कारणे हेच हेतूही होतात असे ज्ञानदेव या श्लोकावरील टीकेच्या सुरुवातीलाच म्हणतात. अकस्मात वसंत ऋतू आला की झाडांना नवीन पालवी येते, मग पालवीतून फुले व फुलातून फळे प्रकट होतात. म्हणजे झाडांवर फळे येण्यास वसंत ऋतू हेतू म्हणजे निमित्त कारण होतो. किंवा वर्षा ऋतू आला की आकाशात मेघ येतात, मेघ वर्षाव करतात व त्यामुळे धान्य पिकते. या दृष्टांतात धान्य पिकण्यास वर्षा ऋतू हा निमित्त कारण होतो. किंवा पूर्व दिशा सूर्याला जन्म देते, सूर्याच्या योगाने सूर्योदय होतो व त्यामुळे दिवस उगवतो. येथे पूर्व दिशा ही दिवस उगवण्यास निमित्त कारण आहे. या तिन्ही दृष्टांतांचे दार्ष्टांतिक आहे. तैसे मन हेतू पांडवा होय कर्म संकल्प भावा तो संकल्प लावी दिवा वाचे जागा. त्याप्रमाणे मन हे संकल्पाला हेतू म्हणजे निमित्त कारण आहे. संकल्प वाणीद्वारा प्रकाशित होतो व त्यामुळेच कर्मसमुदायाचे मार्ग प्रकट होतात. त्यामुळे कर्ता कर्म करण्यास प्रवृत्त होतो. कर्ता कर्तृत्व बुद्धीने कर्म करतो म्हणून त्याच्याकडे कर्तेपणा येतो. त्यामुळे कर्माला मन हे निमित्त कारण आहे. पुढे त्यांनी मन वाचा व देह यांचे कर्म होण्यास मन वाचा व देह हीच निमित्त कारणे आहेत हे स्पष्ट केले आहे. त्यासाठी ते दृष्टांत देतात की लोखंडाची वस्तू तयार करण्यासाठी लोखंडच म्हणजे लोखंडाचाच घन वापरावा लागतो. आडव्या तंतूंमध्ये उभे तंतू गुंफले की तंतूच वस्त्र होतात. रत्नानेच रत्नाला पैलू पाडून रत्नांचे दळवाडे म्हणजे समुदाय तयार केले जातात. तसेच मन वाचा व देह यांचे कर्म मन वाचा व देह या हेतूंकडूनच होते.
तीनशे त्रेसष्टाव्या ओवीत ज्ञानदेवांनी कारण व हेतू एकच कसे अशी संभाव्य शंका श्रीकृष्ण मुखानेच उपस्थित केली आहे. एथ शरीरादिके कारणे तिची हेतू केवी हे कोणे, अपेक्षिजे तरी तेणे अवधारिजो, असं म्हणून अशी शंका उपस्थित करून त्यांनी त्या शंकेचे निरसनही केले आहे. यावरून हे स्पष्ट होते की ज्ञानदेव कारण व हेतू हे शब्द एकाच अर्थानं मानत नाहीत. या शंकेचे निराकरण करण्यासाठी त्यांनी तीन दृष्टांत दिले आहेत. सूर्याच्या प्रकाशाला सूर्यच निमित्त आहे, उसाच्या कांड्याला उसाचेच कांडे निमित्त आहे. वाग्देवतेची म्हणजे वाणीच्या देवतेची स्तुती करण्यासाठी वाणीचाच उपयोग करावा लागतो, म्हणजे वाणीच निमित्त होते. वेदांची थोरवी वेदांनीच सांगावी. त्याप्रमाणे कर्माला देहादिक अधिष्ठान कर्ता इत्यादी कारणे माहीत आहेत, पण ते देहादिकच कर्माला हेतूही आहेत असं मानावंच लागतं, ते टाळता येत नाही. येथे त्यांनी हेतू आणि कारण या दोन्ही शब्दांचा उल्लेख करून त्यात भेद आहे हे सूचित केले आहे. पुढे त्यांनी या दोघांचा उल्लेख करूनच निर्माण होणारे न्याय्य व अन्याय्य कर्म कसे असते ते स्पष्ट केले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.